माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार भाग सातवा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. भाग सातवा मागील भागापासून पुढे सुरू. जगी सर्वसुखी असा कोण आहे, विचारी मनात तोची शोधून पाहे. संसारातील प्रत्येक पदार्थात दोष आहे, गुण पण आहेत. आपली दृष्टी अशी गुणमयी बनवा की तिला कोणाचाही दोष न दिसावा. जोपर्यंत आपली दृष्टी गुणदोषात्मक आहे तोपर्यंत संतातही आपल्याला दोषच दिसते. म्हणून दृष्टी ज्ञानमयी कृत्वा पश्येत ब्रह्ममयम जगत. ज्याची दृष्टी गुणमयी आहे तोच संत होय. अभिमानामुळे पतन होते. सतत नम्रभावाची आवश्यकता आहे. दीनभाव सतत असावा. ईश्वर जाणून बुजून एखादा दोष संतामध्ये सुद्धा ठेवण्याचा संभव असू शकतो. भक्ताला नजर लागू नये म्हणून त्याच्यातही एखादा दोष ईश्वर ठेवण्याचाही संभव असू शकतो. जशी आई बाळाचा शृंगार करून त्याच्या गालाला काळा टिळा लावते, तशाप्रमाणे माणूस जर निर्दोष असला तरी त्याचाही त्याला अभिमान वाटतो. माझे सर्व दोष निघून गेले. आपली दृष्टी गुणमयी बनवा. कुणाचे दोष पाहू नका, कुणाचे पाय पाप मोजू नका, वाचेने त्याचा उच्चारही करू नका. संत बनणे म्हणजे काय, तर घर सोडणे आहे. घर सोडण्याची जरुरी नाही. घर सोडण्याने माणूस संत बनतो असे नव्हे. घरात राहूनही संत बनू शकता. घरात राहूनही ईश्वराची प्राप्ती होऊ शकते. संत तुकाराम, संत एकनाथ, गोपी इत्यादींनी घरात राहूनच भगवत प्राप्ती केली होती. भगवे कपडे घालून कुणी संत बनू शकत नाही. कपडे बदलण्याची जरुरी नाही. हृदय परिवर्तनाची खरी आवश्यकता आहे. त्यासाठी आपल्या मनात बदल घडला पाहिजे. मनाचे गुलाम बनू नका, मनाला गुलाम बनवा. राजा परीक्षितेने मन शुद्ध केले म्हणून त्याला शुकाचार्य मिळाले. सर्व सोडण्याची आवश्यकता नाही. सर्व सोडण्याने निवृत्ती काळी सर्व इंद्रिय फार त्रास देतात. संसारात जो आपल्या ध्येयाची आठवण ठेवतो तोच संत होय. माणसाचे ध्येय आहे भगवंताशी ऐक्य पावणे. जो या ध्येयाविषयी नित्य सावध असतो तो संत होय. आत्मा मनाचा साक्षी होय, द्रष्टा होय. ज्याने आपले चित्त शुद्ध केले तो संत होय. मन शुद्ध कराल तर तुम्ही संत व्हाल. मनाला शुद्ध करण्याची आवश्यकता आहे. जग वाईट नाही, आपले मनच वाईट आहे. मनावर विश्वास ठेवू नका, मनावर अंकुश ठेवा. काय? मनावर अंकुश ठेवा. ज्या दिवशी आपले मन शुद्ध, आपले चरित्र शुद्ध अशी ग्वाही तुमचा आत्मा देईल तेव्हा समजा तुम्ही संत आहात. मनाला टाळ्यावर आणण्यासाठी अनेक उपाय.
हे शास्त्रांनी दाखविले आहे. मनाला मृत्यूचे भय दाखवा म्हणजे ते सुधारेल. मृत्यूच्या स्मरणाने मन शुद्ध होते, सुधारते. मृत्यूच्या विस्मरणाने ते बिघडते. परीक्षिती राजाने ऐकले की तो सातव्या दिवशी मरणार हे ऐकताच त्याच्या विलासी जीवनाचा अंत झाला. आता ते विलासी जीवन विरक्त झाले. परीक्षितेला मृत्यूचे भय वाटले म्हणून त्याचे जीवन सुधारले. मृत्यूचे दुःख सर्वात भयंकर असते. जीव ज्यावेळी शरीर सोडतो त्यावेळी हजारो विंचवांनी एक साथ डंक मारण्या इतकी वेदना होत असते. बघा, प्रत्येकाने जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा की रोज मृत्यूची आठवण काढा, मृत्यूची आठवण काढा. जन्म दुःखम जरा दुःखम जाया दुःखम पुन्हा पुन्हा अंतकाले महादुःखम तस्मात् जागृती जागृती. जन्म होताना दुःख आहे, वृद्धावस्था दुःखमय आहे, स्त्री पुत्राधिक कुटुंबजन दुःखमय, अंतकाळही सर्वात मोठा दुःखमय. म्हणून जागा जागा अंतकाळाला रोज आठवा. नेहमी विचार करा की आज मला यमदूत पकडण्यास आले तर मी कोठे जावे? नरकात, स्वर्गात, वैकुंठात. मृत्यू टाळणे तर शक्य नाही, मग पाप का करता? काही लोक तर फार समजदार आहेत हो. रोज दोन शेर भाजी आणायची असली तरी सारा बाजार धुंडतात. प्रत्येक बाजारात भाव विचारता, नंतर शेवटी बाजार धुंडून मग घेता. बुद्धी अशी नव्हता की कारले घेऊ की दोडके. बघा तुमचा आमचा अनुभव. आपण सुद्धा बाजारात गेल्यानंतर भाज्या बघतोय, ही घेऊ का ती घेऊ, हिचा भाव काय तिचा भाव काय करतोय. ज्या गोष्टीचा विचार करायचा त्या गोष्टीचा विचार तर केला नाही. आता भाजीपाल्याचा विचार करीत असतात. मरणाची दररोज आठवण ठेवा. मृत्यूचे भय वाटेल, हातून पाप घडणार नाही. ज्या दिवशी तुम्ही निष्पाप व्हाल त्या दिवशी तुम्ही संत व्हाल झाला म्हणून समजा. फक्त श्रवण नका करू, त्यातलं काहीतरी स्वतः जीवनात आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. आपलं जीवन नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. पाप पुण्याने अनेक साक्षी आहेत. सूर्य, चंद्र, पृथ्वी, वायुदेव सर्व पाप पुण्य पाहणारे. माझ्या भगवंताचे अनेक सेवक जेथे जाल तेथे तुमच्यासोबत येतील. माणसाला असे वाटत असते की मी जे पाप करतो ते कुणी पाहत नाही. अरे बाबा, एकांत किती असो तेथे वारा असतो, आत हृदयात परमात्मा असतो. यद्यपि लोके मरणम शरणम तदपि च मुच्यती पापाचरणम. शेवटी या जगात माणूस मरणाला शरण जातो तरी पण तो पाप केल्या वाचून राहत नाही. श्रीमद शंकराचार्य श्रीमद आद्य शंकराचार्य म्हणतात की माणसाला हे कळत असते की एक दिवस आपल्याला हे जग सोडून जावे लागणार आहे. असे असूनही तो पाप का करतो याचे आश्चर्य वाटते. म्हणून आपल्या जीवनाला सांभाळला. प्रत्येकाला माहिती आहे जग सोडून जायचे, मृत्यू झाल्यानंतर सोबत काही घेऊन जायचे नाही. तरी पण प्रत्येक गोष्टीचा मनुष्य काय करतोय सांगा बरं? आबळाको, हे माझं ते माझं, हे माझं ते माझं.
अरे बाबा, आपलं काही नाही, लक्षात ठेवा. परीक्षितीचा अधिकार सिद्ध झाला तेव्हा शुकाचार्य आले. शुकाचार्यांना आमंत्रण द्यावे लागले नाही. शुकाचार्य काही आमंत्रणे येणारे संत नव्हते. परीक्षितीचे जीवन बदल गेले आहे. शुकाचार्यांना वाटले की आता परीक्षिती राजा राहिला नाही, महर्षी झाला. राजर्षी, महर्षी, ऋषी एकच आहे. राजा जोपर्यंत महालात विलासी जीवन घालवित होता तोपर्यंत शुकाचार्य आले नाहीत. परंतु तक्षकाच्या भयाने संसार संपला, लगेच शुकाचार्य आले. राजसिंहासनावर असताना शुकाचार्य आले असते तर राजा म्हणाला असता, महाराज आपण आला ते फार चांगले झाले, एक तासभर कथा सांगा, बिदागी घ्या, रवाना व्हा, मला फार काम आहे. परीक्षितीला नक्की माहीत होते की सात दिवसानंतर आपण मरणार आहोत. आम्हाला तर मरणाची आठवणच नसते. जीवन पाण्याचा बुडबुडा आहे, पाण्याचा बुडबुडा फुटण्यास वेळ लागत नाही, त्याचप्रमाणे जीवन संपण्यासही वेळ लागत नाही. हे वाक्य रोज प्रत्येकाने लक्षात ठेवा, रोज लक्षात ठेवा आणि सकाळची सुरुवात करा. नक्कीच तुमच्या हातून सगळं काही चांगलं होईल, तुम्ही सकारात्मक व्हाल, आपला आनंद फुलेल. प्रथम स्कंद अधिकार लीलेचा. श्रीमद भागवताच्या ज्ञानाचा अधिकारी कोण, अधिकारी श्रोता कोण, श्रीमद भागवताचे ज्ञान देण्याचा अधिकारी कोण, हे सर्व या स्कंदात दाखविले आहे. अधिकाराची तीन प्रकरणे या स्कंदात आहेत. उत्तमाधिकार, मध्यमाधिकार, कनिष्ठाधिकार. शुकाचार्य आणि राजा परीक्षिती हे वक्त उत्तम वक्ता श्रोता होत. नारद आणि व्यास मध्यम वक्ता श्रोता, सूत शौनक कनिष्ठ वक्ता श्रोता आहेत. व्यासांनी समाज सुधारणेची दृष्टी ठेवून पुराणे रचली, म्हणून त्यांना मध्यम वक्ता म्हटले आहे. समाज सुधारणेची इच्छा अनेक वेळा भगवत भगव भजन भगवत प्राप्तीत बाधक ठरते. दुसऱ्यांना सुधारण्याच्या कल्पनेत पडू नये, तुम्ही आपले स्वतःचे जीवन सुधारा. भागवत सांगताना शुकाचार्यांना हे माहीत नव्हते की त्यांच्यासमोर कथा ऐकण्यास कोण बसले आहे. शुकाचार्याच्या प्रवचनाने अनेकांचे जीवन सुधारले, पण त्याचा विचार शुकाचार्य कधी करीत नाहीत. शंकराचार्यांनी म्हटले आहे की ब्रह्मज्ञानी महात्मा एक क्षणभरही ब्रह्मचिंतन सोडित नाही. शुकाचार्याची अवस्था अशी आहे, सोळा आणि वैराग्य नसेल तर दृष्टी ब्रह्माकार होणार नाही. जगात ब्रह्मज्ञानी पुष्कळ मिळू शकतील, पण ब्रह्मदृष्टी ठेवून विचारणारे शुकाचार्यासारखे ब्रह्मनिष्ठ महापुरुष मिळणे कठीण.
वचन आणि क्रिया आचरण जर एक नसेल नसतील तर शब्दात शक्ती येणार नाही. आधी केले मग सांगितले. रामदास स्वामी म्हणता मी प्रथम केले, अनुभव घेतला, मग आता तुम्हाला सांगत आहे. शुकाचार्य जे सांगता ते त्यांनी प्रथम आचरणात आणले होते. शुकाचार्य उत्तम वक्ता आहेत, कारण त्यांची वाणी आचरण एक आहे. म्हणून संत तुकारामाने म्हटले आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. अशी व्यक्ती वंदनीय असते. एकदा एक माता आपल्या मुलाला घेऊन संत एकनाथ महाराजांकडे आली व म्हणाली, महाराज माझ्या मुलाला गुळ खाण्याची अति सवय आहे, ती त्याची सवय सुटत नाही. ऐका, एक माता आपल्या मुलाला घेऊन एकनाथ महाराजांकडे येते आणि काय सांगते की माझ्या मुलाला गुळ खायची खूप सवय, ती सवय सुटत नाही, तेव्हा असा आशीर्वाद द्या की जेणेकरून त्याची गुळ खाण्याची सवय सुटेल. महाराज महाराजांनी तसा आशीर्वाद त्यावेळी त्याला दिला नाही, कारण महाराज स्वतः गुळ खात असत. काय स्वतः गुळ खात असत. एकनाथ महाराज त्या स्त्रीला म्हणाले, काही दिवसांनी या मुलाला घेऊन या, त्यावेळी मी आशीर्वाद देईन, आज नाही. त्यांनी स्वतः गुळ खाणे सोडून दिले. काही दिवसांनी ती स्त्री आपल्या मुलाला घेऊन आली. महाराजांनी त्यावेळी आशीर्वाद दिला. सुतमंता व्यासांनी अठरा हजार श्लोकांचा हा भागवत ग्रंथ बनवला. भागवतात किती श्लोक आहेत सांगा? आता ऐकलं ना, अठरा हजार. व्यासांना वाटले की माझे जीवित कार्य पूर्ण झाले. जो माझ्या भागवताचा आधार घेईल त्याला कलीचे भय राहणार नाही. पण आता व्यासांना एक चिंता वाटू लागली की मी ग्रंथ तर रचला, पण त्याचा प्रचार कोण करील? या ग्रंथात मी सर्व काही भरून ठेवले. हे भागवत प्रेमाचे शास्त्र आहे. मायेत गुंतलेला, प्रपंचात आनंद मानणारा भागवताचा प्रचार करू शकणार नाही. जन्मापासून जो मायेतून सुटला आहे, ज्याला मायेचा संसर्ग लागला नाही, तोच निर्विकारी वाचक या ग्रंथाचा प्रचार करू शकेल. बराच विचार केल्यानंतर व्यासांच्या लक्षात आले की यासाठी योग्य पुरुष तर माझा पुत्रच आहे. शुकाचार्यांना रंभा देखील विचलित करू शकली नाही. स्त्रियात श्रेष्ठ तर रंभाच होय. अशी रंभा शुकाचार्यांना मोहित करण्यास आली. शुकाचार्य म्हणाले, वृथा गतम तस्य नरस्य जीवनम. काय म्हटले? वृथा गतम तस्य नरस्य जीवनम. शुकाचार्य म्हणता की विषय भोगणाऱ्याचे जीवन वृथा नाही. हे रंभे ऐक, कुणाचे जीवन वृथा आहे ते ऐका. नारायण पंकज लोचन प्रभू केऊर हारे परिशोभमान भक्त्या इतो येन सुपूजितो नहि वृथा गतम तस्य नरस्य जीवनम.
अर्थ ऐकूया आपण, खूप छान आहे हो. नीलकमलासारखे ज्याचे डोळे आहेत, ज्याच्या आकर्षक अंगावर केयूरहार आदी अलंकार शोभायमान आहेत, अशा सर्वात यामी नारायण प्रभूच्या चरणकमलावर ज्याचे भक्तिपूर्वक स्वतःला अर्पण करून घेतले, हे जन्ममरणाचे चक्र आहे की केले नाही, अशा माणसाचे जीवन व्यर्थ होय. अशा माणसाची देहधारणा पण व्यर्थ होय. आता एक श्लोक पढत बघूया. श्री वत्सलक्ष्मी कृतहत प्रदेशे ताक्षर्यध्वजाः चक्रधर परात्मः न सेवितो येन क्षणं मुकुंदो वृथागतं तस्य नरस्य जीवनम. ज्याच्या वक्षस्थळावर लक्ष्मी शोभायमान आहे, ज्याच्या ध्वजावर गरुड विराजमान आहे, जो सुदर्शन चक्रधारी आहे, अशा परमात्मा मुकुंद भगवानाचे ज्याने क्षणभरही स्मरण केले नाही, अशा माणसाचे जीवन व्यर्थ होय. रंभेने जेव्हा नारी देहाची अतिप्रशंसा केली तेव्हा शुकाचार्य रंभेला म्हणाले, स्त्रीचे शरीर इतके सुगंधमय सुंदर असे हे मला आजच कळले. मला तर माहीतच नव्हते की स्त्रीचे शरीर इतके सुंदर असते. परमेश्वराच्या प्रेरणेने जर मला जन्म घ्यावा लागला तर मी तुझ्यासारख्या मातेच्या उदरी जन्म घेईन. शुकाचार्य जन्मताच निर्विकार होते. ज्या मुलाने जन्म झाल्याबरोबर बापाला म्हटले की मी तुमचा पुत्र नव्हे, तुम्ही माझे पिता नव्हेत, असे शुकाचार्य पुत्र म्हणून पोटी आले तरी कसे असतील? शुकाचार्य जन्मसिद्ध योगी होते. जन्म होताच ते तपश्चर्येसाठी वनात निघून गेले. शुकाचार्य नेहमी ब्रह्मचिंतनात मग्न असत, त्यांना वनातून कसे बोलावणार? व्यासांच्या मनात असा विचार आला की श्रीकृष्णाच्या स्वरूपाचे वर्णन करता येत नाही, भगवंताच्या स्वरूपाचा कुणाला अंत लागला आहे. योग्यांना काहीसा अनुभव येऊ शकतो. कारण असे आहे की यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह आनंदम ब्रह्मणो विद्वान न बिभेति कदाचन. भगवंताच्या स्वरूपाचा अंत पाहण्यास गेलेले मन वाणीसह परत येते. वाणीने त्याचे वर्णन होत नाही, मनाला ते स्वरूप कळू शकत नाही. श्रीकृष्णाचे स्वरूप अद्भुत आहे. योग्यांचेही चित्त आकर्षित करते असे ते स्वरूप आहे. मग असा कृष्ण शुकाचार्यासारख्या योग्याला का नाही आकर्षित करणार? शुकाचार्य निर्गुण ब्रह्माच्या चिंतनात लीन असत. त्यातून त्याचे चिंतन काढ चित्त काढण्यासाठी, सगुण ब्रह्माकडे आकृष्ट करण्यासाठी श्रीकृष्णाच्या लीलांचे श्लोक ऐकविले पाहिजेत. त्या श्लोकात व्यासांनी असाच काही जादूचा प्रभाव ओतला.
त्यांचे शिष्य जंगलात समिधा इंधन आणण्यासाठी जात असत. त्यावेळी त्यांना हिंस्र पशूंची भीती वाटे. ती गोष्ट त्यांनी व्यासांना सांगितली. व्यासांनी त्यांना सांगितले की जेव्हा तुम्हाला त्यांची भीती वाटेल त्यावेळी हे भागवताचे श्लोक तुम्ही म्हणत जा. भगवान श्रीकृष्ण आपल्या सोबत आहेत अशी भावना ठेवत जा. ईश्वर सतत आपल्या सोबत आहेत अशी भावना ठेवून त्याचा अनुभव तुम्ही घ्याल तर तुम्ही निर्भय व्हाल. राधारमण श्रीकृष्णाचे सतत स्मरण करा. त्यानुसार ते ऋषिकुमार अरण्यात जात वर हा पीडम श्लोक म्हणत तेव्हा वनातील हिंस्र पशु वैर विसरून शांत होत असत. पशूंवर देखील या श्लोकाचा प्रभाव पडत असे. ज्या मंत्राने पशु प्रभावित झाले त्या मंत्राने शुकाचार्य का प्रभावित होणार नाही? देवान विसरत नाही तोपर्यंत देवांचे दर्शन होणार नाही. शुकाचार्य ज्योतिर्मय ब्रह्माचे चिंतन करीत असत. त्यांना देहाभिमान नव्हता. त्यांचे मन आकृष्ट करण्यासाठी व्यासांनी एक युक्ती काढली. त्यांनी शिष्यांना सांगितले की ज्या वनात शुकाचार्य समाधीत बसले आहे त्या वनात तुम्ही जा आणि अशा रीतीने ते हे दोन श्लोक म्हणा की ते शुकाचार्यांना ऐकू जातील. शिष्य आज्ञा घेऊन वनात गेले. शुकाचार्यांचे मन आकर्षित करण्यासाठी शिष्य श्लोक गाऊ लागले. शुकाचार्य स्नान संध्या करून समाधीत बसण्याच्या तयारीत होते. जर ते समाधीत बसून त्यांची समाधी लागून गेली असती तर त्यांना तो श्लोक ऐकू गेले नसते. म्हणून शिष्याने ताबडतोब गायन सुरू केले. चला आपण पण श्लोक ऐकूया, सावकाश ऐकूया, सावकाश म्हणू पण या. बर हा पिडम नटवर वपू, बर हा पिडम नटवर वपू, कर्णयो कर्णिकारं बिभ्रदवासः कनककौपिशं वैजयंती च माला रद्रदान वेणो रदर सुदया पुरयन् गोपवृंदे वृंदारण्यं स्वपदमनं प्राविशद गीतकीर्तिः. बघा हा श्लोक मी म्हणणार, माझ्या मागून तुम्ही परत म्हणूया. खूप महत्त्वाचा श्लोक आहे, वेणुगीतमधला श्लोक आहे बरं का हा. वर हा पिडम नटवर वपू कर्णयो, वर हा पिडम नटवर वपू कर्णयो, कर्णिकारं बिभ्रदवास, कर्णिकारं बिभ्रदवास, कनककपीशं वैजयंती च मालां, कनककपीशं वैजयंती च मालां, रंध्रान वेणुरधर सुधया पुरयन रंध्रान वेणुरधर सुधया पुरयन गोपवृंदै वृंदारण्यं स्वपदमनं गोपवृंदै वृंदारण्यं स्वपदमन्यं प्राविशद गीतकृते. हा श्लोक भागवतातला दहावा अध्यायातला एकविसावा भागातला पाचवा श्लोक होय, वेणुगीतमधला. श्रीकृष्ण आणि गोप बालक वृंदावन प्रवेश करतात. ऐका, श्रीकृष्ण गोपबालक वृंदावनात प्रवेश करतात. त्यांनी मस्तकावर मोर मुकुट धारण केला. कानात पिवळ्या कन्हेरीचे फुले आहेत. कमरेला पितांबर, गळ्यात पाच प्रकारच्या सुगंधित पुष्पांनी गुंफलेली वैजयंती माळा घातली. रंगमंचावर अभिनय करणाऱ्या श्रेष्ठ नटाप्रमाणे त्याचा सुंदर वेश शोभत आहे. बासरीच्या छिद्रातून आपले अधारामृत तो बासरीत ओतत आहे. त्याच्या मागे मागे गोप बालक त्याच्या लोक पावन कीर्तीचे गायन करीत आहे. याप्रमाणे वैकुंठाहूनही श्रेष्ठ हे वृंदावनधाम त्याच्या चरणचिन्हाने अधिकच रमणीय बनले आहे. श्रीकृष्णाला मोर फार आवडतो. मोर कामसुख आपल्या इंद्रियांनी घेत नाही. सांसारिक कामसुख विसरताच ईश्वराचे दर्शन घेऊ शकतो. ईश्वराचे दर्शन घेऊ शकतो. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. श्लोक परत परत ऐका. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्व उत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशय श्रीकृष्णाय वयं नमः.